आणि असं मस्त मिक्स करून घेऊ. हे बघा, मिक्स करून झालं आपलं. कोथिंबीर टाकून घेते थोडासा. हे अचार पण ठेवलं. आज आपण मुगाच्या डाळीची खिचडी बनवणार आहे. तर चला मग आता मुगाच्या डाळीची खिचडी कशी बनवायची ते बघू. हे बघा, मी आता सोयाबीन वडी घेतली खिचडीत टाकण्यासाठी. सोयाबीन वडी मी याच्यात टाकून घेते. सोयाबीन वडीला उकडायसाठी मी 1 गिलास पाणी टाकून घेते. 2 मिनिटासाठी मी उकडून घेते. आता मी गॅस चालू करते आणि हे सोयाबीन वडी उकडायसाठी ठेवून देते. खिचडी बनवण्यासाठी मी हे सामग्री घेतली. एक कांदा घेतला, हे अद्रकचे तुकडे घेतले 2, आणि हे लसूण आहे, हे 7-8 मिरची आहे, आणि एक आलू घेतला, एक टमाटर घेतला. आता मी आलूचे छिलके काढून घेते. आता आपण आलू काटून घेऊ. हे याच्यात टाकून घेते मी आलू. आलू मी पाण्यात टाकून घेतले, नाहीतर काळे पडून जातात ते. आता आपण प्याज काटून घेऊ. एक कांदा घेतला मोठा, मोठ्या साईजचा कांदा आहे हा. आता मी टमाटर बी असंच काटून घेते बारीक. टमाटर पण काटून झालं. आता मिरच्याचे आपण 2 तुकडे करून घेतले. 2 मिनिटं झाले आपले. आता गॅस बंद करून घेऊ आणि आपली सोयाबीन वडी उकडून गेली. आता मी हे अद्रक लसूण किसून घेते. तुम्ही मिक्सर मध्ये बी याला बारीक करू शकता. हे बघा, असं किसून घेते आबडधोबड. हे आता अद्रक किसून झालं आपलं. आता लसूण पण मी किसून घेते असाच. हे बघा, मी लसूण पण किसून घेतला. आता मी सगळ्यात पहिले तांदूळ आणि हे डाळ धुवून घेते. थोडीशी हे मुगाची डाळ आहे आणि चावल आहेत हे 2 कटोरी. आता आपण हे धुवून घेऊ 2-3 पाण्याने चांगलं. आता मी हे चावल 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतले. आता आपण सोयाबीन वडीला बी धुवून घेऊ चांगलं स्वच्छ थंड पाण्याने. याचं पूर्ण पाणी असं निचोडून घ्यायचं. हे बघा, असं पाणी निघते हे याचं. आता परत धुवून घेते. आता आपली सामग्री सगळी तयार आहे आणि आता आपण खिचडी बनवायची सुरुवात करू. कुकर ठेवते. आता कुकर गरम झालं, याच्यामध्ये मी 3 चम्मच तेल टाकते. हे बघा, आता आपलं तेल गरम झालं आणि मी याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरा टाकू राहिली, अर्धा चम्मच राई. चांगलं तडकू देऊ मस्त जिरा राहिले. आता आपण हे मिरची पण टाकून घेऊ याच्यात, अद्रक लसूण बी टाकून घेऊ. आता हा प्याज बी टाकून घेऊ याच्यामध्ये. प्याजला चांगलं लाल होऊ देऊ मस्त. हे आलू बी टाकून घेऊ, फिरवून घेऊ. टमाटर पण टाकून घेऊ आपण. मी हे थोडीशी हल्दी टाकून घेते, 1 चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच धनिया पावडर. फिरवून घेऊ. आता हे सोयाबीन वडी आपण धुवून घेतली होती, हे टाकून घेऊ आणि असं मस्त मिक्स करून घेऊ. 1.5 चम्मच नमक टाकून घेतलं. हे मिक्स करून घेऊ आपण. सोयाबीन वडी भी मस्त फ्राय होऊन राहिली आपली. हे 2 तांबे पाणी टाकून घेते. हे बघा, हे 2 तांबे पाणी घेतलं मी टाकून. हा कोथिंबीर टाकून घेऊ. आता मी थोडासा गरम मसाला टाकून घेते आणि हे चांगलं मिक्स करून घेते.
पाणीला उकळी येऊ देऊ, तर नंतर आपण चावल वगैरे टाकून घेऊ. चांगली उकळी आली, चावल टाकून घेऊ. चावल मिक्स करून घेते. हे बघा, मिक्स करून झालं आपलं. कुकरला झाकण लावून घेते आणि 2 शिट्ट्या होऊ देते. आता आपल्या 2 शिट्ट्या होऊन गेल्या आणि खिचडी बनवून तयार आहे. त्याची हवा काढून राहिली मी. हे बघा, खिचडी बनवून तयार आहे. हे बघा, आता मी खिचडी या प्लेटमध्ये काढून घेते. हा कांदा टाकून घेते, कोथिंबीर टाकून घेते थोडासा. हे अचार पण ठेवलं. हे बघा, आपली खिचडी बनवून तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दबावायला विसरू नका. मी खिचडी बनवली तशी खिचडी बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली माझी खिचडी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.